नमस्कार शेतकरी मित्र हो, Krushi tirth या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Maruti Jadhav, संस्थापक अध्यक्ष, Krushi Tirth फार्मर प्रोड्युसर कंपनी, आपले सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी मित्र हो, आपल्या व्ही एस आय उत्पादने जनजागृती पंधरवडा या सदरामध्ये आज आपण सातव्या दिवशी जो प्रॉडक्ट किंवा जे उत्पादन घेतलेलं आहे ते आहे ब्रीज. ब्रीज म्हणजे काय, तर ब्रीज म्हणजे S O M, S O M किंवा त्याला गंधक विघटन करणारे जीवाणू, सल्फर ऑक्सिडायझिंग मायक्रोबियल असं म्हणतात. Sulphur oxidising microbial liquid bio inoculant असं त्याचं नाव आहे. तर या प्रॉडक्टची ओळख करून घेण्या अगोदर मी आपणाला एक विनंती करेन की आपण या Krushi tirth चॅनेलवर आज पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल किंवा अजूनही आपण हे Krushi Tirth चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर हे चॅनेल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ, चांगले व्हिडिओ बघायला मिळतील. यापूर्वीसुद्धा जवळजवळ दोनशे व्हिडिओ केलेले आहेत, ते व्हिडिओ बघायला मिळतील आणि आपल्या शेतीमध्ये योग्य पद्धतीनं सुधारणा करता येईल. म्हणून हे चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि जे आमचे नेहमीचे जे शेतकरी आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांनासुद्धा एक विनंती करतो की त्यांनीसुद्धा आपला हा व्हिडिओ, आजचा जो व्हिडिओ आहे अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करावा, ही माहिती जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवावी. आणि हा प्रॉडक्ट जो आहे ब्रीज किंवा SOM हा जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत जावा यासाठी आपलाही हातभार लागणं गरजेचं आहे. आपण आमचे सबस्क्रायबर आहात, त्यामुळं आपला हा जो ग्रुप आहे Krushi tirth ग्रुप, या ग्रुपचं कार्य या रूपानं शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाण्यासाठी मदत होईल. त्यामुळं आपणाला विनंती आहे की हे आपण जास्तीत जास्त हा हे चॅनेल सबस्क्राईब करावं. रविवारच्या कृषी संवाद कार्यक्रमामध्ये सुद्धा मी आव्हान केलेलं आहे की आपलं हे Krushi tirth चॅनेल जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करावं, यासाठी जे Krushi tirth ग्रुपमधील लोक आहेत त्यांनी सक्रियपणे प्रयत्न करावा. आणि हे जे आपल्या या पंधरवड्यामधली व्ही एस आय प्रोडक्ट जागृती पंधरवडा यामधले जे व्हिडिओ आहेत हे प्रत्येक प्रॉडक्टचे व्हिडिओ आहेत आणि ते जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचावी यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा. तर शेतकरी मित्र, आपणाला माहिती आहे की जे आता कालपर्यंत आपण बघितलं ते काय बघितलं, नत्र, स्फुरद, पालाश या तिन्हीचे जीवाणूंचे जेवढे जेवढे प्रॉडक्ट व्ही एस आयकडं आहेत, व्ही एस आय तयार करते, त्या सगळ्यांची माहिती घेतली आपण. म्हणजे अगदी वसंत ऊर्जापासून ते काल पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया विश्वात्मापर्यंत, म्हणजे एन पी केचे जीवाणू आणि व्ही एस आयचे जीवाणू, असे व्ही एस आय आपलं एन पी केचे जीवाणू आणि वसंत ऊर्जा याची आत्तापर्यंत आपण माहिती घेतलेली आहे. आज त्याच्या पुढचा जो प्रॉडक्ट आहे ब्रीज, सल्फर गंधक विघटन करणारे जीवाणू. आता याचा जो सल्फरचा जो रोल आहे, सल्फर म्हणजे गंधक, याचा वनस्पतीच्या वाढीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण रोल आहे. आपण ज्यावेळेला शेतकरी मित्र हो, मागच्या दोन वर्षापूर्वी एक नाही मागच्या वर्षीच आपण अधिक महिन्यामध्ये, अधिक मासामध्ये श्रावण आणि अधिक मास असं जोडून आपण जमदग्नी सरांच्या ऊस संजीवनी पुस्तकाचं पारायण केलं होतं. त्या पारायणामध्ये आपण हे जे सगळे एन पी केचे घटक, दुय्यम घटक, सूक्ष्म घटक ह्याचा सगळ्याचा अभ्यास आपण त्या ठिकाणी दररोज करत होतो. त्यामध्ये आपण या सल्फरचा सुद्धा अभ्यास केलेला होता. तुम्हाला आठवतंय का बघा, त्यावेळेला मी सांगितलं होतं की सल्फरची गरज जी आहे ती पिकासाठी काय गरज आहे, तर प्रथिनांच्या बांधणीसाठी, म्हणजे जी प्रथिन आहेत, प्रोटीन्स आहेत, त्याची जी वनस्पतीमध्ये बांधणी करणं गरजेचं असते, त्याच्यासाठी सल्फरची मोठ्या प्रमाणात गरज लागते. लिग्निन आणि स्टिरोलच्या निर्मितीसाठी लिग्निन हा एक घटक आहे, हा वनस्पतीच्या वाढीमध्ये अतिशय महत्त्वाचा घटक आहे की आणि स्टो स्टिरोल याच्या निर्मितीसाठी सुद्धा या सल्फरची गरज असते. आणखी काय तर क्लोरोफिलच्या निर्मितीसाठी, म्हणजे क्लोरोफिल पिगमेंट म्हणतो की वनस्पती जी हिरवी दिसते त्या हरितकण, मराठीमध्ये त्याला हरितकण म्हणतात, तर त्या हरितकणांच्या निर्मितीसाठी सुद्धा या सल्फरची म्हणजे गंधकाची वनस्पतीला गरज असते. त्यामुळे ते हरितकण जेवढ्या जास्त प्रमाणात तयार होतील तेवढी वनस्पती हिरवी दिसते, म्हणजे गर्द हिरवी दिसते, पाठीमागं कलर दिसतोय तशी हिरवी दिसते. त्यासाठी क्लोरोफिलची गरज असते. आता हे क्लोरोफिल कसं तयार होतं तर प्रकाश संश्लेषणामध्ये तयार होतं. तर प्रकाश संश्लेषण प्रकाश संश्लेषणाची गती वाढण्यासाठी किंवा प्रकाश संश्लेषण चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आणि नायट्रोजनचं चयन होण्यासाठी आणि या सगळ्या ज्या शरीरक्रिया आहेत त्या शरीरक्रियामध्ये एक ज्या ज्या घटना घडत असतात त्याच्यासाठी ह्याची गरज असते, म्हणजे सल्फरची गरज मोठ्या प्रमाणात असते.
त्यानंतर आता जर आपण बघितलं तर ही गरज कशी ओळखायची, आपण मी त्यावेळेस सांगितलं होतं, तुम्हाला फक्त आठवण करून देतोय काय सांगितलं होतं त्या ह्याच्यामध्ये की गंधकाची कमतरता आहे आपल्या पिकामध्ये, हे कसं ओळखायचं गंधकाची कमतरता? तर गंधकाची कमतरता आणि नत्राची कमतरता हे जवळजवळ सारखीच असते. म्हणजे नायट्रोजनची कमतरता, नत्राची कमतरता आणि गंधकाची कमतरता एकसारखीच असते. म्हणून हे जे सल्फर आहे याचा हवेतील नत्र स्थिर करण्यासाठी सुद्धा चांगला उपयोग होतो. या ब्रीज किंवा सल्फर गंधकाचा उपयोग हवेतील नत्र स्थिर करण्यासाठी सुद्धा होतो. मग याची जर कमतरता असेल, गंधकाची कमतरता पिकाला पडली तर काय होतं, तर नत्रासारखंच आपलं जे पीक आहे त्याची पानं पिवळी पडतात. फक्त फरक एवढाच आहे की नत्राची ज्यावेळी कमतरता असते त्यावेळेला अगोदर जून पानं पिवळी पडतात आणि मग हळूहळू कवळी पानं पिवळी पडतात. नत्राच्या सल्फरच्या फरक लक्षात घ्या शेतकरी मित्रो, नत्राची कमतरता आणि गंधकाची कमतरता हे तुम्हाला मी आवर्जून ज्ञान देतोय की हा फरक काय आहे की नत्राची ज्या वेळेला कमतरता असते त्यावेळेला खालची बुडक्याकडची पानं म्हणजे जून पानं अगोदर पिवळी पडतात आणि मग हळूहळू कोवळी पानं पिवळी पडतात, वरची पानं पिवळी पडतात. सल्फरच्या याच्यामध्ये उलट असते. सल्फरची जर कमतरता असते तर कोवळी पानं, वरची पहिली कोवळी पानं अगोदर पिवळी पडतात आणि हळूहळू मग पसरत पसरत जाऊन खालची जून पानं सुद्धा पिवळी पडतात. हा फरक आहे त्याच्यामध्ये सल्फरच्या आणि नत्राच्या कमतरतेमध्ये. आता सल्फरची जर कमतरता असेल तर ही जी पिवळी पडलेली पानं असतात ही काय होतात तर हळूहळू लालसर होऊन किरमिंजी होतात. किरमिंजी म्हणजे त्याच्यात अगदी जीव नसलं, किरमिंजल्यासारखं आपण म्हणतो, ते किरमिंजी होतात. दुसरी गोष्ट काय होतं तर पानं अरुंद होतात, म्हणजे पानाची रुंदी कमी होते, पानाची रुंदी कमी होते आणि पानाची लांबी सुद्धा कमी होते, म्हणजे आखूड पानं होतात. आणि जाडी जी आहे, ऊसाची जाडी असेल काय असेल ती जाडी सुद्धा कमी होते आणि ऊसाच्या कांड्या सुद्धा अगदी बारीक बारीक कांड्या पडतात. आपण त्याला बांड्या म्हणतो, बांड्या आपल्या भाषेमध्ये काय म्हणतो, बांड्या. ह्या बांड्या तयार होतात जास्तीत जास्त. ही जर गंधकाची कमतरता असेल तर काय होतं लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला हे ओळखता आलं पाहिजे की गंधकाची कमतरता आहे का नत्राची कमतरता आहे. आपण आता गंधकाची कमतरता बघूया. गंधकाची कमतरता असेल तर अगोदर पानं कोवळी पानं पिवळी पडतात, हळूहळू हळू पसरत पसरत जून पानापर्यंत जातं. त्यानंतर ऊसाचं जाडी जाडी कमी होते पानाची लांबी कमी होते, रुंदी कमी होते, ऊसाची जाडी कमी होते, कांड्याची लांबी कमी होते आणि बारीक बारीक कमी जाडीच्या कांड्या, आखूड कांड्या पडतात. ही असते सल्फरची कमतरता. आणि हा सल्फर उपलब्ध करून देण्यासाठी आपणाला या सल्फर विघटन करणाऱ्या जीवाणूंची गरज असते. आता जो जमिनीमध्ये जवळजवळ जमिनीत जो उपलब्ध सल्फर असतो तो किती असतो, तर नव्वद टक्के सल्फर हा जमिनीमध्ये सेंद्रिय स्वरूपात असतो. सेंद्रिय स्वरूपात म्हणजे कसा, तर आपल्या पडलेला काडी, कचरा, पानं वगैरे ऑर्गॅनिक मटेरियल आहे त्याच्यामध्ये हा नव्वद टक्के गंधक असतो. आता आपण जी खतं देतो ती खतं देत असताना त्याच्यामध्ये सुद्धा गंधक असतो काही खतामध्ये. म्हणजे आपण बेनसल्प गंधक घेतो, दहा किलो बेनसल्प गंधक सगळेजण त्या गंधकाची शिफारस करतात. मुद्दामून मी जैविक विषय बाजूला ठेवून तुम्हाला गंधक काय असतो हे समजावून सांगतोय की बेनसल्प गंधक दहा किलो वापरा म्हणतात, तर त्याशिवाय सुद्धा गंधक कुठून मिळतो आपणाला, तर सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये बारा टक्के सल्फर असतो. सिंगल सुपर फॉस्फेट जर आपण खत घातलं तर बारा टक्के हा गंधक असतो. पण चुनखडीच्या युक्त गंधक असतो, म्हणून चुनखडीयुक्त जमिनीमध्ये हे सिंगल सुपर फॉस्फेट घालू नका. दुसरी गोष्ट, अमोनियम सल्फेटमध्ये त्याच्यापेक्षा जास्त चोवीस टक्के गंधक असतो. अमोनियम सल्फेटमध्ये किती असतो, चोवीस टक्के गंधक असतो. आणि मॅग्नेशियम सल्फेटमध्ये अठरा टक्के गंधक असतो. फॉस्फोजिप्सम, जिप्सम जे मिळतं, फॉस्फरस विथ जिप्सम, त्याच्यामध्ये सोळा ते वीस टक्के गंधक असतो. अजून एक तुम्हाला आठवतंय का बघा शेतकरी मित्र, कुठंतरी आपण शाळा शिकत असताना भूगोलाच्या पुस्तकामध्ये वाचलेलं असेल की कुठल्या तरी एरियामध्ये गरम पाण्याचे झरे आहेत. गरम पाण्याचे झरे मला पण आता आठवत नाही कुठल्या भागामध्ये आहेत किंवा कुठल्या ठिकाणी आहेत महाराष्ट्रातल्या का देशातल्या, परंतु मी वाचलेलं आठवतंय की गरम पाण्याचे झरे आहेत त्या ठिकाणी. आपल्या ज्या खोल विहिरी आहेत, खोल विहिरी खूप खोल म्हणजे पाच सहा सात परसाच्या ज्या विहिरी आहेत त्यामध्ये जे खोल झरे असतात, तळातले झरे, त्याच्यातून येणारं पाणी सुद्धा गरम असतं. आणि हे जे गरम पाणी असतं म्हणजे या पाण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सल्फर असतो, म्हणून ते पाणी गरम असतं, लक्षात घ्या. आणि ज्या पाण्यामध्ये नत्र असतो, नायट्रोजन असतं, ते पाणी थंड असतं. नत्र जर आपण बघितलं, युरिया हातामध्ये घेतला आणि थोडं पाणी सोडलं तर ते अगदी बर्फासारखं गार लागतं, त्याच्यामध्ये पेट्रोलियम असतो, म्हणजे ते गार असतं. आणि या सल्फरमध्ये उष्णता असते, गरम असतं, म्हणून आपणाला अगदी खोल पाण्याचे जे झरे आहेत त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही अनुभव घ्या. तुमच्या जर बघण्यामध्ये कुठंतरी एखादी विहीर असेल खोल ची किंवा डोंगर डोंगर भागामध्ये अगदी खोल जे झरे असतात, दरीमध्ये जे झरे असतात त्या झऱ्यातलं पाणी हे गरम पाणी असतं, कोमट असतं पाणी. तर हा या पाण्यामध्ये सल्फरची उपलब्धता मोठ्या प्रमाणात असते. असा हा जो सल्फर आहे तर हा जास्त प्रमाणात बॉन्डिंग असतो, म्हणजे जमिनीशी बॉन्डिंग असतो, तो उपलब्ध होत नाही. आणि तो उपलब्ध करून देण्यासाठी आपणाला ह्या गंधकाची म्हणजे सल्फर विघटन करणाऱ्या जीवाणूंची गरज असते. हे जीवाणू काय करतात तर जे जो सेंद्रिय स्वरूपामध्ये जमिनीमध्ये नव्वद टक्के गंधक आहे, शिवाय आपण घातलेला गंधक आहे, तर ह्या गंधकाचा आपणाला विघटन करणं आणि हा गंधक पिकाला खाण्यायोग्य करणं किंवा उपलब्ध होण्यासारखा पिकअप करण्यासाठी योग्य असा गंधकाची उपलब्धता करून देण्याचं काम हे गंधक विघटन करणारे जीवाणू म्हणजे S O M, sulphur oxidising microbial किंवा ब्रीज. ब्रीज म्हणजे काय ना, कसं नाव दिलंय, पूल. पूल आहे हा, हा पूल आहे. या म्हणजे तुमचं एन पी के सूक्ष्म म्हणजे मुख्य अन्नद्रव्य आणि दुय्यम अन्नद्रव्य म्हणजे त्याच्यामधला हा ब्रिज आहे, पूल आहे की तुम्हाला नत्राची सुद्धा उपलब्धता या गंधकामुळे होऊ शकते. असा हा ब्रिज म्हणून त्याला ब्रिज नाव दिलेलं आहे. तर यू एस आयच्या मायक्रोबायोलॉजी डिपार्टमेंटनं हा प्रॉडक्ट तयार केलेला आहे. त्या डिपार्टमेंटच्या प्रमुख सुधा घोडके मॅडम, क्रांती मॅडम आणि त्यांचं सर्व सहकार्यांनी हा ब्रिज नावाचा घटक S O M हा घटक तयार म्हणजे प्रॉडक्ट तयार केलेला आहे. आणि निश्चितपणानं आपल्या सगळ्या पिकामध्ये म्हणजे फळझाडामध्ये तरी मोठ्या प्रमाणात, कडधान्यामध्ये, भाजीपाल्यामध्ये, सगळ्या पिकामध्ये हा उपयुक्त आहे. हा कशा याच्या बॉटलवर लिहिलेला आहे कशा कशासाठी, कुठल्या कुठल्या पिकासाठी हा उपयुक्त आहे, तर ऊस, गहू, ज्वारी, बाजरी, मका, हळद, आले, बटाटे, तंबाखू, वांगे, टोमॅटो, तांदूळ, कापूस, केळी, द्राक्षे, भाजीपाला, तेलबिया, फळे व सुशोभित करणारे झाडे आणि नर्सरी व ग्रीन हाऊस याच्यामधला हा याच्या ह्या सगळ्यामध्ये उपयुक्त असणारा हे आहे. तुम्हाला जर याचं गंमत बघायची असेल तर तुमच्याकडे जर लॉन असेल किंवा द दारामध्ये झाडं असतील किंवा फळझाडं, आंब्या बांधावर झाडं असतील, तुम्ही याचं एक शंभर मिली पंधरा लिटरच्या बादलीमध्ये शंभर मिली हे गंधक विघटन करणारे जीवाणू टाकून बघा आणि ते एक बादलीभर पाणी त्या झाडाला द्या. तुम्हाला आठ ते दहा दिवसामध्ये तुमचं झाड हिरवगार झालेलं दिसेल. जिथं जिथं तुम्हाला पिवळी पडलेली झाडं दिसतील त्या ठिकाणी तुम्ही हे ब्रीज वापरा. पंधरा लिटर पाण्याला शंभर मिली ब्रीज वापरा, तुम्हाला निश्चितपणानं त्याचा परिणाम झालेला दिसेल. कारण हे दोन्ही प्रकारे काम करतंय, म्हणजे नत्र हे स्थिर करायचं काम करतंय आणि पीक हिरवं करण्याचं सुद्धा काम करतंय. क्लोरोफिलची निर्मितीसाठी काम करते, प्रकाशन प्रकाश संश्लेषणाची गती वाढवण्यासाठी काम करते. प्रकाश संश्लेषणाची गती वाढली की आपोआपच अन्न तयार करण्याची गती वाढते. मग काय पिकाला अन्न मिळालं, क्लोरोफिल मिळाले, हिरवापणा येतोय, जाडी येते, लांबी येते, सगळं होतंय. फक्त हा जो उपलब्ध म्हणजे जो होत नाही गंधक, जमिनीमध्ये पडून असलेला गंधक, आपण घातलेला खतामार्फतचा गंधक हा पिकाला उपलब्ध करून देण्यासाठी याची गरज आहे. आता हे फवारणीसाठी चालत नाही शेतकरी मित्र, हे फवारणीसाठी हे जीवाणू चालत नाही. हे तुम्हाला मातीमधूनच द्यावे लागतील, पाण्यातून द्यावे लागतील. याला सुद्धा हे दोनशे लिटर पाण्यामध्ये एक लिटर, दोनशे लिटर पाण्यामध्ये एक लिटर हे ब्रीज हे तुम्ही मिक्स करून सोडू शकता किंवा आळवणी करू शकता, किंवा फळझाडं असेल तर बादलीमध्ये पाण्यामध्ये एक लिटर एक शंभर मिली टाकून ते पाणी त्या झाडाला घालू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही याचा उपयोग करू शकता. गार्डनमध्ये लॉन असेल, तुमची शोची झाडं असतील, काही असेल, आणि ही सगळ्या प्रकारचे आत्ता मी सांगितली ते सगळी द्राक्षापासून, ऊसापासून ते गहू, केळी, भाजीपाल्यापर्यंत, टोमॅटो वगैरे सगळे, तांदळासह गहू, ज्वारी ह्या सगळ्या पिकाला उपयुक्त असणारा हा गंधक आहे. गंधक उपलब्ध करून किंवा विघटन करून, विघटन गंधाच गंधकाचं विघटन करणं, विघटन करून देणारे जीवाणू या ठिकाणी त्या व्ही एस आयनं निर्माण केलेले आहेत. आता हे कधी वापरायचं, कसं वापरायचं, तर आम्ही शक्यतो मोठ्या भरणीच्या अगोदर एकदा आणि मोठ्या भरणीनंतर एकदा याची शिफारस करतो. म्हणजे टोटल ऊसाच्या आयुष्यामध्ये दोन वेळेला हे गंधक वापरा म्हणून सांगतो. त्याच्याबरोबर आम्ही सॉईल हेल्थ वापरा, गंधक जीवाणू वापरा सांगतो. त्याबरोबर पी एस बी ॲझोफॉस्फो वापरा किंवा वसंत ऊर्जा, गंधक जीवाणू, सॉईल हेल्थ. शक्यतो आपण मोठ्या भरणीनंतर ह्याचं महत्त्व जास्त आहे की ज्यावेळेला कांडी तयार व्हायला लागते, त्या कांडी तयार होत असताना पानाची रुंदी चांगलं राहणं, अन्न तयार होणं पानामध्ये, ते पिकाला मिळणं, त्यामुळं पर्यायानं कांडीची लांबी चांगलं राहणे, जाडी चांगली राहणं, पानाची प्रत चांगली राहणं, प्रकाश संश्लेषणाची क्रिया चांगली राहणं, अन्न तयार भरपूर प्रमाणात होणं आणि साखरेची गुणवत्ता गंधक जर योग्य प्रमाणामध्ये पिकाला उपलब्ध होत असेल आपल्या शेतामधून तर साखरेची गुणवत्ता सुद्धा चांगली राहते आणि गा साखरेची गुणवत्ता चांगली राहिल्यामुळं रिकव्हरी चांगली राहते. रिकव्हरी चांगली राहिल्यामुळं आपल्या ऊसाला वजन चांगलं येतं, कारखान्याचाही फायदा होतो आणि आपलाही फायदा होतो. त्यामुळं आम्ही मोठ्या भरणीनंतर सुद्धा एकदा तीन महिन्याचा कोर्स मी तरी सांगतो, त्यामध्ये पहिल्यांदा सांगतो की मी आता थंडीचे दिवस आहेत म्हणून काल सुद्धा मी बोललो होतो, सॉईल हेल्थ, के एम बी आणि हे गंधक जीवाणू, सॉईल हेल्थ, पोटॅश मोबी पोटॅश म्हणजे पालाश चे जीवाणू आणि हे गंधकचे जीवाणू हे आता या थंडीच्या महिन्यामध्ये द्या, कारण थंडीच्या महिन्यामध्ये उष्णता कमी झालेली असते, सूर्यप्रकाशाची तीव्रता कमी झालेली असते, प्रकाश संश्लेषणाची गती कमी आलेली असते आणि वेगवेगळे त्यामुळे रोग या ठिकाणी तोंडवर काढत असतात. द्राक्षावर भुरीसारखा रोग तोंडवर काढत असतो, त्यावेळी गंधकाची गरज असते. म्हणजे बुरशीजन्य रोगापासून सुद्धा आपल्या पिकाचं संरक्षण करायचं असेल तर हा गंधक देणं गरजेचं आहे. पानं करपणं, शेंड्याची पानं पिवळी पडणं, वरची शेंड्याची पानं पिवळी पडणं ह्या समस्या असतात या थंडीच्या दिवसामध्ये. म्हणून आपण आता ह्या वेळेला या महिन्यामध्ये सॉईल हेल्थ, के एम बी आणि गंधक जीवाणू एक एक लिटर द्या. त्याचा खर्च किती येतोय शेतकरी मित्रांनो, तर सॉईल हेल्थ दोनशे त्रेसष्ट रुपये, ते के एम बी दोनशे त्रेसष्ट रुपये आणि याचे तीनशे पंधरा रुपये, म्हणजे आठशे एक्केचाळीस रुपये खर्च येतो. आठशे एक्केचाळीस रुपये एक एकरसाठी खर्च येतोय. खर्च सुद्धा फारसा येत नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही देऊ शकता. आता या बाटलीवर तुम्ही जर बॉटल घेतली तर लिहिलेलं आहे दोन टनामध्ये एक दोन टन कंपोस्ट खतामध्ये एक लिटर हा गंधकचे जीवाणू मिक्स करून टाका. पण मी तुम्हाला नेहमी सांगतोय त्या पद्धतीने हे कुणीही करत नाही. तर त्यापेक्षा तुम्ही काय करा, दोनशे लिटर पाण्यामध्ये हे एक लिटर मिक्स करा आणि ड्रिपमधून सोडा किंवा पंपानं आळवणी करा, दहा पंप करा एक एकरला शंभर मिली प्रमाणे घ्या, शंभर शंभर मिली, किंवा बारा पंप करणार असला पंधरा लिटरचे तर पंच पंच्याहत्तर मिली प्रमाणे घ्या. या पद्धतीनं तुम्ही देऊ शकता. याची किंमत आहे तीनशे पंधरा रुपये. एक लिटरची किंमत आहे तीनशे पंधरा रुपये. दोन वेळेला आपण वापरायचा आहे, मोठ्या भरणीच्या अगोदर एकदा, मोठ्या भरणीनंतर एकदा. खोडवा पिकांमध्ये आपल्या ऊसाची पानं पिवळी पडू नये यासाठी आणि आपल्या साखरेची प्रत, ऊसातल्या साखरेची प्रत खूप चांगली राहावी आणि वजनामध्ये चांगली वाढ व्हावी ह्याच्यासाठी याचा रोल मोठा आहे. त्यामुळं खोडवा पिकामध्ये सुद्धा आपण अगदी अवश्य दोन वेळा याचा वापर करायला हरकत नाही. बाकीच्या धान्यामध्ये, भाजीपाल्यामध्ये वगैरे सुद्धा तुम्ही या गंधकाचा, गंधक जीवाणूंचा वापर करा आणि निश्चितपणानं तुम्हाला याचा फायदा होईल. तर हे गंधक विघटन करणारे जीवाणू इतर जैविक खताबरोबर आपल्या शेतामध्ये ऊस पिकासह इतर पिकांना द्या. निश्चितपणानं तुमच्या उत्पादनामध्ये दहा ते पंधरा टक्क्याची वाढ झालेली दिसून येईल. याच्यामध्ये सुद्धा पद्धतीच आहे, जमिनीतून देत असताना अगोदर आठ दिवस नंतर आठ दिवस कुठलंही रासायनिक कीटकनाशक, बुरशीनाशक, तणनाशक वापरू नका जमिनीत दिल्यानंतर, म्हणजे तुम्हाला त्याचा रिझल्ट खूप चांगला येईल. हे स्टोअर करताना सावलीच्या ठिकाणी करा, नेल्यानंतर अगदी उन्हात शेतामध्ये तसं ठेवू नका. आणि जे सोडणार आहात ते तुम्ही शक्यतो सकाळी अकराच्या अगोदर सकाळ सकाळी पाणी देत असताना पाण्याबरोबर द्या, किंवा आळवणी करणार असला तरी सकाळी करा, म्हणजे त्यातले जीवाणूचा काउंट उन्हामुळे कमी होणार नाही, तो सकाळीच द्या. द्राक्षे बागायतदारांना विशेष करून केळी बागायतदारांना की याचा उपयोग चांगला होईल, त्यांनी सुद्धा एक लिटर हे द्राक्ष बागेसाठी आणि केळी पिकासाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. आता विशेष म्हणजे आंबा पिकासाठी सुद्धा जर तुम्ही आत्तापासून म्हणजे आत्ता ह्या सर्वसाधारणपणे ऑक्टोबर नोव्हेंबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तुम्ही जर एक लिटर गंधक दिला तर तुम्हाला आंब्याचा म्हणजे फ्लॉवरिंग होण्यासाठी भविष्यामध्ये आंब्याला जास्तीत जास्त मोहर येण्यासाठी सुद्धा त्याचा चांगल्या पद्धतीनं उपयोग होता असं माझ्या कुठेतरी वाचनामध्ये आलेलं होतं. त्याचा सुद्धा ती सुद्धा तुम्हाला त्याचा चांगला उपयोग होतो. तर अशा पद्धतीनं तुम्ही या गंधक जीवाणूचा आपल्या शेतामध्ये वापर करावा. आणि हे जर तुम्हाला जवळ शक्यतो हे जवळपास मिळणं तुमच्या कठीण आहे, एकतर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला मिळेल, कारखाने बहुधा जास्तीत जास्त कारखाने हे ठेवत नाहीत गंधक जीवाणू नाहीत ठेवत, मला माहिती आहे. क्वचित एखादा दुसरा कारखाना असेल महाराष्ट्रामध्ये ठेवणारा, तर हे तुम्हाला आम्ही S T by S T parcel पाठवू शकतोय किंवा कुरिअरनं पाठवू शकतोय. तर किंवा तुम्ही इस्लामपूरच्या जवळपास कधी इस्लामपूरला आला किंवा कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामधील असाल आणि इस्लामपूरला येऊन घेऊन जाऊ शकत असाल तर हे प्रोडक्ट तुम्हाला आपल्या इस्लामपूर पेठनाका रोडला प्रशासकीय इमारती शेजारी आपलं सोनहिरा कृषी उद्योग समूह म्हणून शॉप आहे. याशिवाय इस्लामपूर सांगली रोडला प्रकाश हॉस्पिटलच्या अलीकडं वैभव सागर हॉटेल शेजारी आपली Krushi Tirth नर्सरी आहे, त्या नर्सरीवर सुद्धा आपल्या हे आउटलेट आहे त्या व्ही एस आय प्रोडक्टचं, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला मिळेल. ज्यांना इथं येणं शक्य नाही त्यांच्यासाठी आपण बाय एस टी पार्सल किंवा बाय कुरिअरनं कुठल्याही राज्यामध्ये पाठवू शकतोय. फक्त तुम्ही मला या माझ्या अठ्ठ्याण्णव पन्नास सतरा पंधरा एकसष्ट या नंबरला संपर्क करा, निश्चितपणानं तुम्हाला हे उपलब्ध करून दिलं जाईल. याची किंमत आहे तीनशे पंधरा रुपये.
तर मला आशा आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नक्कीच तुम्हाला हा गंधक आणि गंधक विघटन करणारे जीवाणू हा विषय नक्कीच समजला असेल. मी समजून देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे आणि बघूया आता तुमच्याकडून कसा प्रतिसाद येतोय त्यावर हे कळणार आहे की तुम्हाला ह्या विषय समजला नाही समजला. तर ठीक आहे, पुन्हा एकदा आपणाला धन्यवाद देतो, विनंती करतो की माझं Krushi tirth चॅनेल हे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. नमस्कार, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.